श्रीरामपूर द्वारका नगरीतील विहिरीत आढळले मानवजातीचे अर्भक. वसंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. पुसद शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी व वेगवेगळ्या वेळेला अर्भक आढळून आलेले आहे. तीन पुतळा परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक असो किंवा कार्ला रोड वडसद शिवार असो, BSNL tower doctor line असो, आणखी बऱ्याच अशा ठिकाणी अर्भक आढळल्याच्या घटना ह्या उघडकीस आलेल्या आहे. पुन्हा एकदा पुसद शहरात आणखी एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आलेली आहे. पुसद शहरातील श्रीरामपूरमधील द्वारका नगरी येथील एका विहिरीमध्ये मानवजातीचे अर्भक आढळून आले आहे. सदर घटनेसंदर्भात वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहरातील श्रीरामपूर येथील द्वारका नगरी येथील एका विहिरीत दिनांक 6 जानेवारी 2025 रोजीच्या संध्याकाळी 4:19 पुरुष जातीचे अर्भक आढळून आले. या घटनेची माहिती तेथील उपस्थित लोकांना होताच त्या ठिकाणी विविध चर्चेला उधाण आले. या घटनेची माहिती वसंतनगर पोलिसांना होताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून घटनेचा व घटनास्थळाचा पंचनामा केला. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे मानवजातीचे अर्भक मृतदेहाची गुप्तपणे विल्हेवाट लावून अपत्य जन्माची लपवणूक करण्याच्या उद्देशाने कोणीतरी अज्ञात व्यक्तीने हे अर्भक द्वारका नगरीमधील विहिरीत फेकून दिले आणि या घटनेची माहिती वसंतनगर पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून विहिरीत फेकून दिलेले अर्भक ताब्यात घेतले आहे, अशी माहिती वसंतनगर पोलिसांमार्फत मिळाली आहे. वसंतनगर पोलीस स्टेशन येथील हेड कॉन्स्टेबल चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून अपराध क्रमांक 12/25 कलम 94 भारतीय न्यायसंहिता अन्वये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. द्वारका नगरी येथील विहिरीमध्ये अर्भक आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेतील आरोपी अज्ञाताचा शोध वसंतनगर पोलिसांकडून घेतला जात आहे.